नमस्कार. सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची विरहणी ही संत साहित्यात सुप्रसिद्ध आहे. त्यांची लावण्यमयी शब्दकळा प्रगट करताना वाचकांच्या अंतःकरणांनाही व्याकुळ करून सोडत असते. त्यांच्या या अवीटगोडीच्या अभंगावर श्री क्षेत्र दत्तधाम येथे 2003मध्ये तर न्यू जर्सीमध्ये 2004 साली अशी दोन प्रवचने परमपूज्य सद्गुरू सौताईंची घडली. तीच पुस्तकरूपाने दिली आहेत. अभंग समजावताना परमपूज्य सद्गुरू सौताई सांगतात, हा अभंग एक विरहिणी असून श्री भगवंतांबद्दलचे परमप्रेम एका गोपीने त्यातून व्यक्त केले आहे. घनू म्हणजे मेघ वाजत आहेत, वारा सुंदर ऋणझुणा वाहतो आहे. अशा वेळेला गोपीला फक्त श्री भगवंत आठवतात. ती म्हणते, आता तरी मला तो कान्हा लवकर भेटवा, तरच माझी ही विरहाची ज्वाला शांत होईल. गोपी पुढे म्हणते, चंदनाची उटी जरी लावली तरी हा माझा दाह थांबणार नाही. अभंगातील चौथा चरण समजावताना सांगतात, फुलांमुळे शेजेला आपणहून थंडावा येतो, मला ती शीतलता पण दाहक झालेली आहे. हा दाह श्री भगवंतांच्या भेटीनेच शांत होईल. पुढे ती गोपी म्हणते, आरशात स्वतःचे रूप दिसत नाही म्हणजे श्री सद्गुरूंनी शक्ती जागृत केली, त्याने मीच दिसेनाशी झाले. त्या जागी श्री भगवंत दिसायला लागले. त्या दर्शनाने हा गोपीचा विरहदाह शमतो. हा झाला सरळ साधा अर्थ. पण श्री माऊलींना यापेक्षा सूक्ष्म साधनेचे अंतरंग उलगडून दाखवणारे सांगायचे आहे. ते त्यांच्या कृपेने जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. घनू म्हणजे मेघ, त्याचा अर्थ अंतःकरणात साठलेला सात्विक भाव. तो कधी दाटतो तर वारा ऋणझुणा आवाज करू लागल्यावर. वारा म्हणजे प्राण. हा जेव्हा सुषुम्नेमध्ये वाहायला लागतो तेव्हा नकळत आघाताशिवाय आवाज उत्पन्न होतो. अशाच नादाला आपण अनाहत नाद म्हणतो.
त्या गोपीला भगवत प्राप्तीची अतिशय तीव्र ओढ लागलेली आहे. त्याचा विरह तीव्र होऊन ती सद्गुरूंना विनंती करते आहे, मला श्री भगवंत लवकर भेटवा. पुढे ती गोपी विनवते, हे सद्गुरुराया, हा जो भाव माझ्या अंतःकरणात आला आहे तो तुम्हीच वाढवा. पुढे परमपूज्य सद्गुरू सौताई भाव आणि भावना यातील फरक विस्तृतपणे समजावतात. तसेच भाव कसा स्थिरावत जातो, महायोगाची प्रक्रिया काय, अनाहत नादाचे प्रकार, नाद श्रवणाचे फलित, नादानुसंधानाचे महत्त्व असे नीट समजावतात. स्थिर झालेला भाव कसा असतो यासाठी त्या माघ नावाच्या कवींची बोधकथा सांगतात. पुढे त्या अध्यात्मातील साधकांची जबाबदारी सांगतात व प्रत्येक साधकाचे वर्तन कसे असले पाहिजे ते समजावतात. साधकाने रोज फक्त साधनाच करायची असे नाही, तर त्याने अभ्यासाची योग्य विचारांची जोड दिलीच पाहिजे. असा साधकाचा भाव स्थिर करायला, त्याच्या वासना कमी करायला ती शक्ती समर्थ असते, पण आपल्या वागण्याची आणि विवेकाची साथ तिला मिळाली पाहिजे. अभंगाचा दुसरा चरण समजावताना त्या सांगतात, चांदू म्हणजे लेप, असा चांदण्याचा लेप माझ्या सर्वांगावर लावा असे गोपी सांगते. चापे म्हणजे उटी लावावी, ती चंदनाची उटी लावावी. चांदणे म्हणजे आपले अनुभव, चंदन म्हणजे भगवत स्मृती. अशा तऱ्हेने थंड शीतल करणारे, तुमची स्मृती देणारे अनुभव आहेत, ते तुम्हीच दिलेले आहेत. देवकी म्हणजे शुद्ध बुद्धी, त्यात प्रकट होणारे ते भगवंत म्हणजे देवकी नंदन. गोपी म्हणते, एवढे अनुभव आले पण अजून त्या शुद्ध बुद्धीमध्ये देव प्रकटले नाहीत, परंतु मला त्या भगवंतांशिवाय कोणी आवडत नाही, म्हणून त्यांना मला लवकर भेटवा. अभंगाचा तिसरा चरण समजावताना चोळी म्हणजे हृदय असा सुंदर अर्थ त्या सांगतात. ते अनुभव स्मृतींनी भरलेले आहे, पण हे देवा अजून त्यात तुम्ही नाही आहात. हे समजावताना त्या गोपांगनेची परीक्षा ही गोष्ट सांगतात.
भगवान श्रीकृष्ण हे वनमाळी देखील आहेत, तेच या विश्वरूपी वनाचे माळी आहेत. असे हे वनमाळी सर्वांना सांभाळणारे श्री भगवंत अगदी लवकर मला भेटवा. चौथ्या चरणात सुमन म्हणजे उत्तम मन, जे फक्त श्री भगवंतांच्या विचारांनीच बहरलेले असते, हे फक्त भगवन्मयच झालेले असते, त्यामध्ये इतर काही शिरूच शकत नाही. अभंगाचा शेवटचा चरण समजावताना परमपूज्य सद्गुरू सौताई बाप रखुमा देवीवरे चा अर्थ रखुमा म्हणजे शक्ती, ज्यांनी जागृत केली ते माझे बाप म्हणजे सद्गुरू असा सांगतात. ती गोपी पुढे श्री सद्गुरूंनाच म्हणते, तुम्ही मनाने एवढे उदार कृपाळू आहात की माझ्याकडे इतके दुर्गुण असून देखील तुम्ही माझे मन सुमन केलेत. शुद्ध बुद्धिरूपी दर्पणात आरशामध्ये बघते त्यावेळी मला माझी मी दिसतच नाही, श्री भगवंत दिसतात. पण तो बुद्धीचा आरसा जेव्हा बाजूला होतो तेव्हा परत मला माझी मीच दिसते, श्री भगवंत दिसत नाहीत. याचे अतीव दुःख आहे. तरी आरसा समोर असो किंवा नसो मला सतत फक्त श्री भगवंतच दिसू द्या. शेवटी त्या म्हणतात, श्री सद्गुरुकृपेने अखंड साधना घडून सर्वांना असे श्री भगवंत भेटावेत अशी त्या त्यांच्या श्रीचरणी प्रार्थना करून प्रवचन संपवतात. परमपूज्य सौताईंचे विचारधन आम्हा सगळ्यांना असेच अधिकाधिक लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.